सतरा महिन्यापासून हा बाबा बसवला होता वाकडेश्वराने. सतरा ते अठरा महिन्यापासून या बाबाचं नाटक चालू होतं. त्या बाबाच्याच मागं मीडिया रात्रंदिवस सगळी पाल ठोकून तिकडं. मला सांगा, आता कुठेतरी त्या बाबाचं काय म्हणतात ना, थोडंसं शांत झालं होतं. मीडियाला आयतं को कोलीत मिळालं म्हणायला हरकत नाही. कोणाच्या तरी घरचा घराचा करता पुरुष गेला, पण मीडियाने मात्र त्याला इतकं विचित्र काय विचारायलाच नको. त्याच्यातून जातीवाद आणखी जास्त कसा निर्माण होईल ते मीड मी म्हणते ना की जरांग्याने मीडिया जातीवाद केला ना तर त्याच्यामध्ये मीडियाचा सुद्धा अगदी जरांगेने जातीवाद जो केला ना तर तो जातीवाद कसा प्रसारित करायचा हे नव्याण्णव टक्के मीडियाचं काम आहे. एक टक्का त्याने केलं, नव्याण्णव टक्के मीडियाने केलं बरं का. त्याच्यानंतर संतोष देशमुखांचं मृत्यू, त्याचंही अगदी भांडवल. त्याच्यानंतर आता कुठेतरी नाही का संतोष देशमुखांचं पण ते कुठेतरी थोडंसं थंडावलं होतं आणि याचं पण उपोषण याला सोडावं लागलं पाचच दिवसात. मग आता काय करायचं, मीडियाला पण ब्रेकिंग नव्हतीच. करुणा धनंजय मुंडे, अरे देवा देवा देवा, करुणा शर्मा, करुणा धनंजय मुंडे, करुणा शर्मा. अरे तिचा मुलगा जे बोललेला आहे ना, मला एकाही न्यूज चॅनलला तिच्या मुलाने जे हुसकून दिलं का ते दाखवत नाही न्यूजवाले. का बरं दाखवत नाही? युट्यूबला दिसतंय, युट्यूबला बऱ्याच चॅनलने टाकले, न्यूजला ब्रेकिंग दाखवत नाही. का नाही दाखवत ब्रेकिंग तुम्ही? टीव्ही चॅनलला तुम्ही ब्रेकिंग का दाखवत नाहीये की धनंजय मुंडेच्या मुलाने हुसकून दिलंय मीडियाला? आणि मीडियाने किती कुणाच्या घरामध्ये हस्तक्षेप करावं, कुणामध्ये घरात घुसलेत पार दनादन दनादन दनादन. मग घरात घुसलेच होते ना तर मीडियाने ना तो फ्लॅट पण दाखवायचा होता. ही म्हणती ना की मैंने भूखे पेट मैंने रातें गुजारी, मैंने गाड़ी में सो के मैंने रातें गुजारी, मेरे पास पैसे नहीं थे खाने के लिए. तो मुलगा स्वतः म्हणतो माझी आई आहे ना ही कुभांड रचतीये, मनगडन कहाणी वो बना रही है, मुलगा म्हणतोय. इंस्टाग्रामला स्टेटमेंट त्याचं टाकलंय त्याने पोस्ट, ते दाखवतच नाहीये मीडिया. दाखवा ना मीडियाने पण. अगदी बरोबर, आजची मीडिया फालतू गोष्टी वारंवार दाखवते. आज मला
का बरं मीडियाने त्या मुलाचं दाखवलं नाही? कारण काय सांगा? मीडिया का मुलाचं दाखवत नव्हती? तिच्या पार आज काय सांगायचं, मुलाखती होत्या आज करुणा शर्माच्या. ती म्हणते अभी मेरी बहन भी आगे स्टेटमेंट देगी, अभी देखो मैं उसका क्या करती हूँ.
कर बाई कर, पण पहिले मुलं तुझ्या बाजूने करून घे, कारण ते मुलं तुझ्या विरोधात आहेत. मुलं तुझ्या विरोधात आहेत तर ते मुलं पहिले तुझ्या बाजूने करून घे, म्हणजे तुला केस लढायला सोपं जाईल. अन्यथा काय नाही ग. जर मुलांनी तुझ्या विरोधात स्टेटमेंट दिलं की आमची आईच चुकीची आहे, जसं काल मुलगा बोलला, तू काही करू शकत नाही. मुलांनी स्पष्टपणे सांगितलं, माझ्या आईने माझ्या आईनेच माझ्या वडिलांना त्रास दिलेला आहे, बरं का, माझ्या आईनेच माझ्या वडिलांना त्रास दिलेला आहे, असं स्टेटमेंट आहे मुलाचं. त्याच्यामुळं सांभाळ बाई तू, सांभाळ. हे पहिलं घे करून. मुलगी सुद्धा तुझ्या विरोधात आहे, मुलगा सुद्धा तुझ्या विरोधात आहे. तू म्हणते माझ्या मुलांच्या नावावर एक कुछ भी नहीं है, एक गाडी भी मेरे बच्चे के नाम पे नहीं है. अच्छा, तो फ्लॅट पण नाही? फ्लॅट कोणाच्या नावावर आहे तो? चार पाच वर्षापूर्वी त्याची दहा कोटी किंमत होती, आता निदान पंधरा कोटी तरी झाली असं. म्हणजे पाच वर्षांनी डबल किमती वाढतात, आपण वीस कोटी म्हणू, पण पंधरा तर असेल. पंधरा कोटीचा फ्लॅट आहे तुझा तो. आपली त्या काळातील सह्याद्री वाहिनीच बरी होती. सातवी बा हो, सातची बातमी, नऊची बातमी दुपारी तीनला, पण ते एकदम व्यवस्थित बातमी दाखवत होते. अगदी बरोबर, खरंय ए जी, अगदी बरोबर ताई. सत्याचा विजय होतो, त्याला थोडा वेळ लागतो पण. हो, अगदी बरोबर, नक्कीच नक्कीच, हे खरं आहे की अहिल्यानगरमध्येच एका दलित बाबांची हत्या करण्यात आली, जे एका मंदिरामध्ये पुजारी म्हणून काम करत होते. त्यांचं मुंडकं डायरेक्ट तोडून आहे ना, एक कोरड्या विहिरीमध्ये धड त्यांचं पुरल्या गेलं आणि मुंडकं एका ज्या विहिरीमध्ये पाणी होतं त्या विहिरीमध्ये फेकून दिलं. इतकी वाईट हत्या केली, पण अजूनही मीडियाने एक साधी लाईन सुद्धा या इलेक्ट्रॉनिक मीडियाने दाखवलेली नाही. इतकी भयंकर मीडिया आहे बघा, दुसरं काहीच नाही. मला सांगा, यांनी जर या चुकीच्या बातम्या दाखवणं बंद केल्या आणि Maharashtra चा विकास काय आहे, कुठपर्यंत आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचं काय, कुठल्या स्कीम ते राबवत आहेत, ह्याच्यावर लक्ष दिलं तर मला वाटतं फार बरं होईल ना. काय हो याच्यातनं मिळणार आहे? सर्वसामान्यांना न्याय मिळतोय का खरंच? काय स्कीम ते राबवतायत बघा ना, काय स्कीम ते राबवतायत? काही स्कीम राबवत नाहीये हो. म्हणजे मीडियावाले म्हणते मी, मीडियानी ना सरकार काय स्कीम राबवतं ते बघायला पाहिजेत ना, ते दाखवायला पाहिजेत की सरकारचं काम हे इथपर्यंत आलं किंवा बाबा सरकारने काय आश्वासनं दिली होती ती पूर्ण केली का, ते सगळं दिलं सोडून म्हणजे सरकारलाही काम करू द्यायचं नाही, सरकारलाही गोंधळात मध्ये टाकलं. आणि हे पण आहे ना नुसतं बापरे. अरे आज त्याने दुपारी ना मांडव काढला आणि पुन्हा टाकला त्या येडबाबानी, त्याने मांडव काढला अंतरे अंतरावालीमधनं आणि पुन्हा टाकला. त्याचं कारण आहे ना फार मोठं आहे, सांगते तुम्हाला त्याचं कारण, खतरनाक आहे. उद्या खरे ताई रोज लाईव्ह पाहायला पाहायचं असेल तर लाईक करा प्लीज. <laughs> माझा लाईव्ह दररोज बघायचा असेल तर लाईक करा. हां, पवार दादांनी सांगितलंय. अरे ही ताई आहे मला वाटतं, किंजया राजे पवार. मी दादाच म्हणते इतके दिवसाच यांना, तुम्ही ताई आहात का? <laughs> तुमचं नावच मला वाचता येत नव्हतं, आज मी किंजया राजे पवार आहे. खरंय. धन्यवाद धन्यवाद. बाकी कसे आहात सर्व? तुम्हाला मॉडनेटर करते बरं का मी. आई शिफ्ट, हा हा मॉडनेटर बस. कन्हैया राजे आहे का? अच्छा अच्छा, कन्हैया, ओके, दादाच आहेत मग. <laughs> सॉरी. जे माहिती माहिती उद्या पूर्ण, म्हणजे असं अर्धवट नाही, पूर्ण माहिती तुम्हाला माहिती, मला पूर्ण माहिती मांडायला आवडते. दारुडा मिथून मेकअप करून हॉस्पिटलमध्ये इंटरव्ह्यू देतो. <laughs> करा या. आणि माझ्या व्हिडिओवर किती लक्ष असतं बघा, लय बारीक लक्ष असतं. मी बोलले ना की बाबा जे उपोषण करते होते ते कुठं आहे, त्यांना भेटायला गेलाच नाही, लगेच असं मेकअप बिकअप टका टका टक लगेच उपोषण करताना भेटायला. पिठलं भाकरी खाऊन डांबरी सडक से निघेंगे. नक्कीच, अगदी. मुलांचं खूप नुकसान झालं. एस जी अगदी बरोबर. अब पैसा देकर लोग बुलाने लगेंगे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. चला, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. Good night. Like करा, लाईक करा, लाईक करा. शुभरात्री, शुभरात्री.